गाईज, आज आहे 31st आणि आम्ही बनवणार आहोत बावलं. त्यासाठी आम्हाला हवा आहे पेंडा आणि आम्ही बघा ही माझी पब्लिक चालत पेंडा आणण्यासाठी. पेंडा मिळेल नाही मिळेल आम्हाला काय माहीत नाही, तर पण प्रयत्न करूया. गोंटी घेऊन आल्या आहेत मिळायच्या आधीच. हाय करा सगळ्यांनी. भारी आहे ना माझी पब्लिक, एक नंबर. हा बघा आमचा छोटा पार्टनर बाबू, नाच नाच. आमचा मोठा पार्टनर कुठे आहे? बापरे बाबू, हाय गाईस कर. नाही कर ना, चला आपण हो, चला ह्याला घ्यायचं नाही. मग कर लवकर, आधी कर.
कुठे ग? इथेच का?
कुठे? पप्पांना फोन केलेला, मग चला let's go.
पप्पांनी सांगितलं.
चालू करते.
अजय माहिती आहे कोण आहे? त्यांनी आम्हाला थोडा पेंडा द्यायला सांगितलं. फोन आलेला. ह्यातला भरू? हा, फोन करा आणि विचारा.
नाही बोले हैं, मम्मी को बोला.
हा, ठीक आहे. पप्पांनी आमची इथे सेटिंग लावले पेंड्यासाठी. आम्हाला ती देणार आहे, पण ती तिच्या मम्मीला विचारून येते देऊ की नको. नाही दिला का चोरायचा. हा बघा इथला चोरायचा, तो चोरायचा पेंडा इकडचा आपण. हा बघा किती पेंडा आहे, तरी देत नाही.
ओ पोरावर
हे बेकार आहे. आम्हाला परमिशन भेटलेले आहे. हे बघा लागलं पेंडा गोळा करायला. स्ट्रगल पेंड्यासाठी तो स्ट्रगल. बाबू तू बसणार इथे?
ए नको, आम्हाला खाली इथे बस.
ओहो, मस्त कामाला लागले आहेत. जो मग इंडीला पांटा, इंडीला दंडीला पांटाडा होय पेंटिंड्यात म्हणतो दाबून.
ए बा, बांधायला दोरी भेटली ते.
ओ, इंटीला इंटीला.
थांबा हो, थांबा.
वा मस्ती. बाबू तू पण ये, बाबू तू पण ये. वा असली लहान ना. बाबू तू पण, तू पण जा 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 तिथे. पेंडा भरायला मदत कर. बाबा मारतील हं, बाबा. बाबा प्रारंभाचा व्हिडिओ काढ. अय्यो वा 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 वा. खाज आपण आंघोळ करू घरी गेल्यावर. ए बाबांनी व्हिडिओ काढायला सांगितलं आपल्याला. आपण बघा किती पेंडा आहे बापरे. पण आम्हाला चोरी करायची गरज नाही, आम्हाला स्वतःहून दिलाय. ए आमचा फ्रेंड आहे, ए आमचा फ्रेंड, हा बघा आमचा फ्रेंड. आई आमचा फ्रेंड, हा आमचा फ्रेंड आहे. माझा तर जास्ती बेस्ट फ्रेंड आहे. बाबू जा ना तिथे. मी त्या आजूबाजूला काढतेच नाही, काय ना करत. पळतो तर घाबरतो पण आपल्याला बिचारा. ए आम्ही तुझे फ्रेंड्स आहेत, घाबरायचं नाही. चला शेण भरायला, चला आता शेण भरायला. सोनू फ्रेंड आहे तो आपला. आहे शेण आहे का?
ते बघ कसे बघता. फोटो
अरे बापरे. Hi guys.
मग कोणता?
शेण भरायला लागली आमची डॉलका. किती सांगितलं मम्मीने? ह्यांचं बघा काय चाललंय. लात
लातवानी काय पहिल्या दिवशी.
ना म्हणणार लात, ते ओळखते आपल्याला, आपण इकडे देतात ना.
मग उद्या म्हणायला गेली ती. ए तिला ना दिली वाटतं, ती हे करत होती.
जुलीताई, जुलीताई, त्याला कुत्रा चावला.
दिली. ते एक गुंट बस होईल.
कोणाला?
ह्याला.
हा? काय ग, ते एक गुंट बस होईल आपल्याला.
बस दिली ते एक मेहरबानी. देत नाही कोण पेंडा.
आणि ही पण दिली खरी.
तुला नाही भरला, तुला नाही भरला.
आईने डोक्यावर घेतलं.
मी पैसे आणलेले.
खुशीला खुशीला दाखव. ते बघ, खुशीला दाखव. होय, जुली.
ओ कुठं ही खरी आमची दिसते. एक नंबर.
ते बघा, तुमच्या मागे पण आहे.
दुसरी कुठे आहे?
ती बघा मागे.
ही बघ मागे. ही बघ, ही बघ.
ओहो, ह्याला सांगतात पोऱ्या, कामसू पोऱ्या.
बघा केवढा आहे.
एक नंबर. आम्हाला पेंडा चोरी करायची गरजच नाही लागली, कारण आम्हाला स्वतःहून दिला, कारण माझ्या पप्पांची ओळख होती.
इथूनच जायचं ना? कुठून जायचं? ए, इकडे.
Hi friend, hi friend.
गेली गेली.
बाबू, तुला कुठला चावला? कुठे चावला दाखव.
येस और
ह्यालाच चावला?
येस.
देवा, भेटू देतो त्याला, बरोबर करते.
केवढा आहे बघ.
कोण चावला तुला मला नाव सांग माझ्याकडे, बरोबर करते त्याला.
ते बघ, ते बघ, दात लागलेत बघ, ते बघ, ते ते बघ.
कुठे?
ते बघ, ते बघ, कसं केस गेलाच बघ तिकडचे.
पायाकडे.
बिचारा माझा फ्रेंड.
अगं अगं, तू नाही.
प्रारंभ इथे ना, प्रारंभ शून्या ये ना.
हात लावेल तो.
काय नाही करत तो, काय नाही करत बाबा आपला आहे.
बांधला का?
पळाला पळाला पळाला.
ते हातात
ओ दोन.
म्हणजे हो वाटतं.
शेणासाठी का पाहिजे?
बस झाला. अहो, दिला ते मेहरबानी आहे, कोण देत पण नाही.
चार
बिचाऱ्याने दिला तरी.
मला सुमलान दे ना.
सुमळण हे करायला ना
सरकते डोक्यावरून.
शेण घ्यायचं लागेल डोक्यावर.
असं घेते बस.
ए, तुम्ही
चला चला चला, आपलं काम झालेलं आहे.
काम झालेलं आहे. मी काय म्हणते,
अय्य, माझी टकली कुठे आहे?
बांधायला पाहिजे होतं.
माझी टकली, अय्य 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 अय्य, माझी टकली ग.
डोसमध्ये बसलेलास मला.
कोणी?
त्या कोणाचे दोन गोण्या?
आपल्या ना ते दोन दोन येल्लोवाल्या आणि ती.
हो, ही आणि ही.
ही आणि ती.
हां हा,
ही धनुची.
ती
बस झालं, छोटं बनू त्यात काय.
नाही, छोटासा ना प्रश्न आहे. ते हे घेते ना बाबू ए.
अक्का याच वस्त्रात आला. हो मारतो.
दाखव कशी मारामारी करतो, दाखव.
मा.
कोण मारामारी करतो? ए बाबा, बघ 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 कसं मारामारी करतो गिरीजकर.
पिल्लू, तो छोटं बनवणार आहे. नाही बनवू आपण. ते घे घे ना जा.
टेन्शन घेऊ नका, होईल थोडं बनवायचं.
मामा.
सगळ्यांनी बनवायला मदत.
झालं आमचं काम.
तो बालदी नाही का घेणार? अगं बालदी घ्यायची नाही, मी चालली तिकडे.
अरे बालदी.
बालदी मम्मी कसे करू, तू घे ना डोक्यावर.
किती वाटेल तसे. तुम्हाला कशाला आणलंय?
कशाला थांबलात?
कशाला घेतलं ते बयाने? कशाला घेतलं तुझं शेणाचे?
ओ बयाने मम्मीने सांगितलं मला, मी नाही घेतले बयाने.
तू घेणार नव्हतं सांगायचं ना, मी घेतलं सांगितलं असतं ना.
थोडस सांगितलेलं.
डोक्यात नाही आता वजन आहे जाम.
बाई चिडले,
आमच्या अक्कावर कशा येतात तुम्ही?
बाई चिडली.
तिकडून खालतून. थांब, देते तुला मी घेते.
मेली सगळी.
हो, माझ्याकडे ते.
तेव्हा सरकते.
एवढं चिडायचं नाही का रे बाबू? ही बघा, माहिती ना कशी आहे ते तुम्हाला अजून.
असं आडवं घे ना. अय खुशी, असं आडवं घे, आडवं.
पाकटी आहे का जाडी आहे ते.
चपटा आहे त्या बाजूने घे ना. असं उभं घेतल्यावर कसं पडणार ते.
ओय, तुझ्या मम्मीला सांग.
बघितलं ना, हात लावून.
सांग पप पप कर.
हा, असं घे. नाही जमत नाही.
आ कोणाला पाप करतो? अय्य पाप लगेच पाप.
दे डोक्यावर दे.
काय मोबाईल.
आमची ताई बघा, ही आहे आमची ताई विरारची.
हाय.
तिला बघायची होती आमची मज्जा कशी करतात म्हणून ती पण आली आज आमच्यासोबत गावामध्ये. आवडला ताई?
मस्त.
मस्त ना?
मस्त.
No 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 no.
अह कडक.
चल कडक.
चला.
बाय बाय सोन्या. ए चला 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 घरी चला.
त्याला घे, त्याला घेता.
चल तुला घेते, चल. नको.
नाही काय आता, काय नाही आता, अक्का नाही मिळत.
मस्त दिसतात, मस्त दिसतात, मस्त, एक नंबर.
बाबू चल.
Thank you. हा
फोन वाजला डॉलीचा.
कोणाचा फोन आला का?
विक्की, ओ हो तुझ्या व्हिडिओ कॉल कर, व्हिडिओ कॉल.
तुझ्या.
काय?
त्याच्या मागे
ओय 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 हरामे. हा बघा व्हिडिओ कॉल केला. ये ये ना मग, ये लवकर ये, लवकर इथे ये ना.
हा आले, चल. हा.
मग तेच मी यांना बोलली, आली असती ना तू. मग काय,
मग चालेल, चल ये.
चल ये.
गावात आले.
कुठे आहे तू? हा हा.
हा मग लवकर ये घरी.
ए चपला कोणाची ती? माझी. रोड्या ना महाराज.
चला आमचं काम झालं, आता आम्ही चाललोय घरी. पण आमच्या गावच्या कुलदेवताचं आम्ही नाव घेऊन जातात, खरोडा देव महाराज की जय. कशाला लाजायचं, बिंदास. ओ त्याला बघ आधी. एक दुसरे से बोला ना, पुढचं बोलतच नाही त्या. ओहो वराड निघाले. नाचा. ओय ही आमची खुशी, ही आमची धन्नू.
ए चला चला घे बघ ए.
प्रारंभ. ए गाडी आली. चला ग्राउंडवर चला, ग्राउंडवर चला,
भावी प्लेअर आणि पुढचे भावी प्लेअर.
चला ग्राउंडवर चला. बाबू इथे यायचं तुला खो खो खेळायला, काय सांगितलं? हा दोघांना रनिंग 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 रनिंग. बाबू इथे इथे इथे. सोना ये, सोना तू ये सोना. रनिंग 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 लवकर. ओ हो हो,
I I, धाव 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 धाव, धाव, वा वा वा.
कमॉन कमॉन.
इकडे इकडे.
ए पिल्लू, ए सोना,
तो प्राप्तीकडे बघतो.
<laughs> ए पडशील पडशील.
आजा बेटा आजा. मध्ये सोड, मध्ये सोड त्यांच्यासोबत.
प्रारंभ इथे.
आला आला, हास्य आला, हास्य आला, हास्य आला.
हास्य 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 हास्य.
पेलवान पेलवान.
चला आता प्रारंभ. प्रारंभ कुठे गेला?
त्याला दाखव, तो गेला पळाला.
प्रारंभ गेला.
हास्य हास्य
अय अय आमची नटपटी बघ, नटूपटी.
हास्य हास्य असं असं असं.
अय नटूपोरी. अय अय पळाला पळाला. अय अय ह्याला मज्जा आली वाटते. ए बघ मामाकडे कसं खेळायला भेटते.
हा चला सगळेच जाऊया पाणी प्यायला. तुम्ही येणार का पाणी प्यायला? ओ तुम्ही पाणी प्यायला येणार का? हा मग चला पाणी प्यायला.
इकडे आल्यात आणि पाणी नाही प्यायचं असं होईल का?
तेच ना जाणार.
चला ए, चला पाणी प्यायला.
थांबा थोडं खेळू दे पोरांना.
पक्षी पक्षी दाखव मस्त.
वाव,
पहिले दाखवलं असतं बघ.
अह मस्त ना,
हा काय
बघायच वाटते.
ओ my पकडायला कोण येणार?
अय्या दी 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 दी, त्याला मज्जा आली.
माझा मोबाईल तुझ्याजवळ आहे.
प्राप्तीकडे
प्राप्ती मोबाईल द्या का?
हो काका, किती वाजता आली?
किती वाजता दुपारी आली.
वा कसं करतो. ओ गिरीश करायच्या आमनाच आहे. अह एक नंबर.
सांभाळलं त्याने स्वतःला, पडणार होता असता तो उलटा.
आमचे पप्पाने गणपती आणला, आमचे पप्पाने गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
गणपती आणला, आमच्या बाप्पाने गणपती आणला, शंकर आणि पार्वती
ओ गायक, ओरिजिनल गायक आमच्या गावातले.
गणपती आणलाय.
गणपती आणला. पप्पाने गणपती.
जेस क्लब.
बाबू आणि इकडे.
ए, इथे उभं राहा, इथे उभे राहा. ओ, इथे उभं राहा ना. ओय.
ओय, लावून आली. मग ये पकडायला.
मजा आली आज खूप यांना. ए, पडतील.
शिवा.
कसे करतात, कसे करतात? अय्यो.
काहीतरी असं काहीतरी करा.
कसं? परत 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 परत.
परत परत परत.
परत परत.
बाबू, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव.
अहो.
हशी.
आता गाणं म्हण, गाणं नाचायला.
ओ, सगळ्यांनी एक एक करून पाणी प्या. गार गार. ए बाबू, पडशील.
थांब बाबा, एक मिनिट. थंडा मस्त पाणी.
कसा पाणी?
मस्त गोड गोड.
गोड गोड.
हा हा हा.
मला गोळा केलाय आपण नंतर शेवटचा.
हा, रोजचा पाणी का पिता?
ओ, पटापट, मला पण प्यायचंय.
तो बघ, तो बघ कसं पितो. तिनं आधी बघ.
ओ, हा भिजला सगळं, हा भिजला. बाबू, काकांना भिजव, काकांना भिजव, काकांना भिजव.
पितो काका पाणी.
पिऊ पिऊ, थांब ना, पिऊ. काकांना भिजव. अय्यो, वा वा वा.
चालू कर ना.
परत परत.
लागेल ना, लागेल.
बाबू, काकांना भिजव.
नाही, जोरात नाही हललेला.
बाबू, काकांना भिजव, काकांना भिजव. अय्यो, मावा त्याला, मावा त्याला, मावा त्याला, मावा त्याला भिजव.
थांब आता मला पाणी.
अय्यो, आकाला, आकाला,
मला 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 पाणी पिऊ दे.
आकाला भिजव ना. ए, आकाला भिजव.
मी असं धनुला.
संगोली आहे.
ए, चला चला चला.
पिऊ, असं पकड.
ए, पाणी पाणी द्या अगोदर. थांब बाळा, आई आईचं आहे ते.
ताई, थांब.
मी पण चालले ना.
हात धुवायच्या अगोदर.
तो आमचा छोटा महाराज भिजले.
बाबू सगळा भिजला.
दीदी, पकड, मी पाणी पितो. बाबा केवढा पाणी पितो.
गोड आहे पाणी ना?
हा, गोडच आहे, मस्त. ए बाबू, बस, चल. इथे बघ, अक्षय डॅडा पण आहेत बघ. अक्षय डॅडा आवाज दे. डॅडा बघ, जोरात सांग, अक्षय डॅडा.
दादा.
<laughs> अक्षय डॅडा आवाज दे, आवाज दे.
दादा.
<laughs>
अक्षय दादा.
अक्षय दादा.
दादा ना, डॅडा सांगतो तो.
डॅडा, अक्षय डॅडा.
मग मोठे आहेत ना ते त्याच्या पप्पांपेक्षा.
बिट्टू पण मोठाच आहे ना?
बिट्टू दादा सगळ्यात मोठा.
तेच ना.
मुलांमध्ये बिट्टू दादाच मोठा ना आणि मुलींमध्ये
हा, त्याला काय म्हणतो?
चिंगात आहे मोठी.
बिट्टूला काय म्हणतो?
हा, इकडे बघ, इकडे बघ, काय सांगतो? <laughs> भंगार बाटलीवाले दिसतात. भंगार बाटलीवाले पिऊ, भंगार बाटलीवाले. हे बघ वासरू, आमचं वासरू बघायचंय का?
याला पकडलंय तर काय करणार?
बोल.
Jingle bell, jingle bell, jingle bell.
Jingle bell.
Jingle bell, jingle bell, jingle bell. Jingle bell, jingle
ते बघ, बाबा आवाज येतात बघ.
Bell. Jingle bell, jingle bell, jingle bell.
हा हा बस झाला.
Jingle bell, jingle bell, jingle bell.
Hi guys कर.
रिक्षा आली.
Hi guys.
Jingle bell.
Tempo आला.
टेम्पो.
Jingle bell, jingle bell.
Jingle bell, jingle bell.
हळू चाल ना.
ए, खाली बघा, दोरी आहे. चला, आले आपण आपल्या घरी.
आपल्या घरी, आपल्या घरी.
चला.
कापूप करतात.
भैया, काय करायला लागले? बापा, भाजी.
चला चला चला.
बाय. चला, सावकाश उतर रे. चला चला, बावल्या बनवायला चला आता.
ते बघा, आमच्या पार्टनर पुसले.
तिला उतरव जा.
फायनली आम्ही आलेले आहेत घरी. आमचं काम झालेलं आहे पेंडा आणायचं. आता बावलं बनवायचं काम तुमचं. काय सांगितलं?
मला येते, मला.
असेच माझे व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.